नमस्कार मैत्रिणींनो, तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर जसं की आज आपल्या क्लासचा जो हा सोळावा दिवस आहे, आतापर्यंत आपले पंधरा क्लास पूर्ण झालेले आहेत. तर आतापर्यंत आपण जे पंधरा क्लास कंप्लीट केले त्या क्लासमध्ये आपण बेसिक आपण सगळ्या गोष्टी श बऱ्यापैकी शिकलेलो आहोत. तर जसं की एकदा थोडंसं रिवाईज करते मी. आधीचे आपण जे दोन क्लास शिकलो सुरुवातीला, त्याच्यामध्ये आपण हे सगळे मटेरियल्सची नावं बघितली, ते कसे ठेवायचे, त्याची काळजी कशी घ्यायची, हे आपण सगळे डिटेल्स आपण त्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. त्या पहिल्या दोन क्लासमध्ये आपण हे सगळे डिटेल्स तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे. ठीक आहे. तर त्यानंतर जे बाकीचे आपण पुढचे तीन तीस तिसऱ्या क्लासपासून ते दहाव्या क्लासपर्यंत आपण सगळं हँड एम्ब्रॉयडरी शिकलेलो आहोत, की ज्याच्यामध्ये आपण जे आपले सिल्क थ्रेड असतात त्याचे आणि जे डोलेट थ्रेड असतात आपण त्याच्यानुसार आपण सगळे स्टिचेस बनवले होते. आत्ता जर का कोणी ताई नवीन चॅनल आपल्या चॅनलवरती असतील आणि हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असतील तर ह्याच्या आधी आपण काय शिकलेलो आहोत हे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोडेड आहेत. तुम्हाला हे सगळं आधी तुम्ही ज्यावेळेस बघाल त्यावेळेस तुमच्या लगेच लक्षात येणार नाही, तर त्याच्यासाठी तुम्हाला अगोदर आधीचे जे व्हिडिओ आपण ब बनवलेले आहेत, अपलोड केलेले आहेत, ते तुम्हाला बघावे लागतील. त्यानंतरच तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. ठीक आहे. त्यानंतर आपण अकराव्या क्लासपासून आपण बेसिक आरी वर्कला सुरुवात केली होती, ज्यामध्ये आपण इथं आपण जे स्टिचेस बघितले होते, आपण चेन स्टिच बघितले होते, double stitch, zigzag, half circle, आपण हे सगळं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये ते सांगतच असते. तुम्हाला वाटेल की ताई तुम्ही नेहमी नेहमीच हे काय सांगता, पण कसं असतं ना, आपला व्हिडिओ ज्यावेळेस आपण अपलोड करतो त्यावेळेस तुम्ही जर जे रेग्युलर असतात बघणारे ते बघतात, पण जे जे काही नवीन ताई असतात ज्यांना हा व्हिडिओ पहिल्यांदाच त्या बघत असतात त्यांना लवकर लगेच लक्षात येणार नाही. आणि मी जर का आहे तिथूनच सुरुवात केली शिकवायला तर त्यांना मी काय शिकवते हे त्यांना कळणार नाही, म्हणून फक्त त्यांच्यासाठीच मी हे रिपीट करते. ठीक आहे. आता त्यानंतर ना आपण हे सगळे स्टिचेस आपण जरी थ्रेडमध्ये केलेले आहे, त्यानंतर आपण शुगर बीट्स केली, थ्री एम एमचे आपण गोल्डन बीट्सनं केलं. त्यानंतरनं कालच्या जो आपला पंधरावा आपला क्लास झाला त्याच्यामध्ये आपण हे कट बीट्सनं केलं आणि हे राईस बीट्सनं केलं. इथं मी तुम्हाला गहू बीट्सनं करायला सांगितलं होतं, हा तुम्हाला होमवर्क होता. ठीक आहे. आणि जसं तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आपण आजच्या क्लासमध्ये आपण जे कट बीट्स आहेत, कट बीट्सचे आपण लीफ बनवणार आहोत. कट बीट्सचं लीफ कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्याचप्रमाणे आपण आज जरदो आपण हे जे जरदोशी, ह्याला जरदोशी म्हणतात, तर ह्या जरदोशीचं वर्क आपण कसं करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात जास्त तुम्हाला टफ काय जाणार असेल तर हे जरदोशीचं वर्क असतं. हिला खूप व्यवस्थित हाताळावी लागते, कारण ही स्प्रिंगसारखी गुंडाळलेली असते, जास्त ताणली गेली किंवा आपण उच म्हणजे जसं की आपण एखादा पिश बॅगमध्ये किंवा डब्यामध्ये ठेवले आणि उचलताना आपण जर असं सुट सट सटकलं आपल्या हातामध्ये तर ते असं ताणलं जातं आणि ताणलं की मग ते एकदा जरदोशी खराब झाली की ती आपल्याला वापरता येत नाही. हे मटेरियल खूप महाग असतं, त्यामुळं वापरताना खूप काळजी घ्यावी लागते. ह्याच्यामध्ये विविध कलरच्या तुम्हाला ज्या कलरच्या हव्या आहेत त्या कलरच्या तुम्हाला ह्याच्यामध्ये जरदोशी मिळून जातात. ठीक आहे, तर आधी सुरुवातीला आपण हे जे कट बीट्स आपण काल जे आपण लाईन बघितली होती क कट बीट कसं हे करायचं, तर आपण ह्याच्या स्लीप बघणार आहोत. आणि सुरुवातीला जसं मी तुम्हाला सांगितलं कट बीट्स करताना आपला ह्या कट्स जे बीट्स असतात हे इथून असे कापलेले असतात, म्हणजे असे त्याला कट मारले असतात, त्यामुळे त्याला थोडीशी धार असते. तुम्ही ज्यावेळेस वर्क करत असता त्यावेळेस तुमचा हा जो कॉटनचा थ्रेड असतो हा कट होण्याची शक्यता असते, त्यामुळे हे तुम्हाला व्यवस्थित करायचं आहे. तर आज आपण आता मी हे जे तुम्हाला पहिल्यांदा ज जरदोशी आहे हे तुम्हाला आपल्या निडल्सना न शिकवता तुम्हाला मी रेग्युलर आपल्या ज्या या सु सुई असते ही पाच नंबरची ही सुई असतात आपल्याकडे किंवा आपल्याकडे जे थ्रेड आपण पिको फॉलसाठी जर वापरतो त्याचा पण तुम्ही ह्याच्यासाठी वापर केला तरी चालतो, कारण ह्याला का ना छोटंसं होल असतं, त्या होलामध्ये जातील इतपत आपल्याकडे सुई असतात, त्यामुळे आपण ह्या नॉर्मल निडलनं हे जरदोशी वर्क करणार आहे. आता सुरुवातीला आपण पहिलं जे आहे हे कटबीटचं लीफ कसं करायचं हे आपण बघूयात. आता कटबीट्सची आपण ही लाईन बघितलेली आहे. ठीक आहे, कटबीट्समध्ये पण खूप अशा डिझाईन करता येतात वेगवेगळ्या, तुम्हाला तुम्ही तुमच्या हव्या तशा तुम्ही करू शकता. आता मी इथे एक लीफ तुम्हाला काढून दाखवते. हे लीफ असं काढून घेत घ्यायचं. आता हे कटबीट्सनं कसं बन भरायचं हे आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला काय करायचं, आता ही जी निडल आहे ह्या निडलमध्ये हा जो थ्रेड आहे हा थ्रेड आपण भरून घेणार ओवून घेणार आहोत. ठीक आहे, तर मी याच्यामध्ये हा थ्रेड घालून घेते. आपला जसं की आधी पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, काही नवीन ताई आपल्या चॅनलवरती असतील की जो आपला व्हिडिओ पहिल्यांदा बघत असतील त्यांना आरी वर्क करण्याची इच्छा असेल पण त्यांना जर का टाईम मिळत नसेल तर तुम्हाला इथं सगळ्या बेसिक गोष्टी शिकवल्या जातील. तुम्हाला एक्स्ट्रा बाहेर क्लासेस लावण्याची काही एक गरज नाही. बेसिक टू ॲडव्हान्स तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन इथं मिळून जाईल तुम्हाला, आणि ते पण तुमच्या वेळेनुसार, त्यामुळं ते पण फ्रीमध्ये. तर तुम्ही आपल्या क्लासला क्लास आपण जे शिकवतो ते तुम्ही बघत जा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपण जे नवनवीन व्हिडिओ आपण टाकत असतो त्याची तुम्हाला सगळी डिटेल्समध्ये माहिती मिळून जाईल. ठीक आहे, धागा पण हा जास्त घेऊ नका, कारण हा धागा जास्त घेतला तर तो त्याचा गुंता होतो. तुम्ही जेव्हा वर्क करता तेव्हा ज्यावेळेस धागा खालून वरती घेता त्यावेळेस तो अडकून त्याचा गुंता होण्याची शक्यता असते, त्यामुळे जास्त पण धागा घ्यायचा नाही हा.
ठीक आहे, आतापर्यंत आपण जे शिकलेलो आहोत त्याच्यामध्ये काही जरी प्रॉब्लेम असेल कुठल्या ताईंना तरी तुम्ही मला इथं तशी कमेंट करून सांगू शकता. आता मी इथं बघा हे कट बीट्स घेतलेले आहेत. कट बीट्समध्ये पण तुम्हाला भरपूर कलरचे असे कट बीट्स मिळतात. आता सुरुवातीला मी काय करणार, मी हा असा इथं थ्रेड बघा ह्याच्या ह्यामध्ये असा घालून घेतलेला आहे. इथं असं त्याला खाली गाठ मारलेली आहे. नेहमीप्रमाणे मी इथून सुईचं टोक वरती घेणार. बघा एकदम जिथे आपण लीफचं वरचं टोक आहे तिथून. त्यानंतर ना आता इथं तुम्ही जसं की तुम्हाला मी सांगितलं आपण जे आपल्याकडे जी टुलिपची निडल असते त्यावेळेस तुम्ही ते असं करून भरू शकता, पण शक्यतो जर काही मोठे असतील तर तुम्हाला ते असेच भरावे लागतील. ठीक आहे, ह्याच्यामध्ये त्या ज्या ज्या टुलिपच्या निडल असतात किंवा ज्या आपल्या मेटलच्या निडल्स असतात त्याच्यामध्ये ते ऑटोमॅटिक भरलं जातं. तर तुम्हाला इथं फक्त कसं तुम्हाला जेवढे याच्यात कसं तुम्हाला जेवढे लागणार तेवढेच तुम्ही भरावे लागतील, तुम्हाला जास्त भरता येणार नाहीत. आता काय करणार, इथं ही याच्यात मी किती घेतले, चार कट बीट्स घेतले. एकदम झूम करून दाखवते तुम्हाला कसं करायचं ते बघा. त्यानंतर इथून मी परत सुई खाली घातली. ठीक आहे, झालं. आता तुम्ही एका बाजूने पूर्ण करून घेऊ शकता. हा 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 जे आहे हा मध्य आहे, हा या पानाचा मध्य आहे. ठीक आहे, तर आता मी काय करणार, एकदा या या बाजूनं एकदा या बाजूनं असं मी हे करत करत हे लीफ कंप्लीट करणार. आता मी काय करणार, या बाजूनं निडल घेणार. तुम्ही इथे किती भरले सुरुवातीला, चार कट बीट्स भरलेत, बरोबर. आता हेच कंटिन्यू नंतर थोडं थोडं कमी करत जायचं. सुरुवातीला आहे तेवढेच ठेवायचे. कटबीटची साईज थोडी क कमी जास्त असल्यानंतर ना प्रॉब्लेम येतो. ठीक आहे, परत इथून जिथून आपण खाली घातलं होतं तिथूनच हे धागा निडल खाली घालायची आहे. हे बघा, त्यानंतर या बाजूनं तुम्ही एक एक बाजूसुद्धा कंप्लीट करू शकता. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही दोन्ही बाजूसुद्धा कंप्लीट करू शकता. ठीक आहे, आता इथे ह्या साईडला पण इथं कट बीट्स भरून घेतलेले आहेत. बघायचं जिथे जिथे तुमचे कट बीट्स संपतात तिथूनच ती सुई अशी खाली घालायची, म्हणजे त्याच्यामध्ये असा लूजपणा येणार नाही, टाईट करूनच ओढून घ्यायचं. ठीक आहे, परत या बाजूनं सेम आहे तशीच प्रोसेस आपण करणार आहोत. इथं आपण हे जे कट बीड्स आहेत हे भरून घेतलेले आहे. ठीक आहे, आता हे कुठपर्यंत आलं? ठीक आहे, आता पुन्हा ओढून घ्यायचं बरं का धागा खालून, परत या बाजूने. तुम्ही जसं तुम्हाला मी आधीच म्हटलं, तुम्ही एका बाजूने सुद्धा कंप्लीट करून घेऊ शकता किंवा दोन्ही बाजू एकाच वेळेस करू शकता. ठीक आहे, तर हे अशाच प्रकारे आपण हे पूर्ण लीफ बनवून घेणार आहोत. सुरुवातीला जोपर्यंत तुमचा हात बसत नाही तोपर्यंत तुम्ही अशा नॉर्मल निडलनं केलं तरी चालेल. नंतर तुमचा एकदा हात बसल्यानंतर तुम्ही आपले ज्या रेग्युलर निडल असतात त्यांना तुम्ही केलं तरी चालेल. प्रॅक्टिस करत राहा, प्रॅक्टिस केल्याशिवाय पर्याय नाही. प्रॅक्टिस केलं करत राहिलं पाहिजे. आपण कुठलीही गोष्ट शिकतो त्यावेळेस त्याचे सातत्य ठेवणं महत्त्वाचं आहे. तुम्ही एकदा ब कर केलं आणि परत तुम्ही ते क त्याकडं दुर्लक्ष केलं तर ते तुम्हाला जमणार नाही. त्यामुळं जी कुठली गोष्ट तुम्ही शिकाल ती अगदी मनापासून करत जा. मनापासून केलं तर कुठलीच गोष्ट अवघड नाही आहे. त्यामुळं तुम्ही लगेच मला जमेल का नाही, मला नाही जमणार असं बोलून तुम्ही त्याच्याकडं का दुर्लक्ष केलं किंवा मला वेळच नाही, तर हे तुम्ही कितीही महिने केलं ना तरी तुम्हाला ते जमणार नाही. त्यामुळं सातत्य ठेवा नेहमी. आपण जे काही करतो ते अगदी मनापासून केलं पाहिजे, तरच ती गोष्ट आपण व्यवस्थित आणि प्रॉपर शिकू शकतो. ठीक आहे, आणि जमतंय का नाही हे मला वेळोवेळी कमेंट करून सांगत जा. मी आधीही सांगितलं तुम्हाला, व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करत चला. व्हिडिओ कसा वाटतोय कसा नाही हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. तुम्ही जोपर्यंत कमेंट करून मला काही सांगणार नाही तोपर्यंत मला कळणार नाही की तुम्हाला व्हिडिओ कुठपर्यंत समजलं आहे, की मी जे सांगितलं आहे त्यात व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित कळलं आहे. एखादा पॉईंट नाही कळला आला, नाही लक्षात आला तुम्हाला लवकर, तर तुम्ही मला तसं विचारू शकता. ठीक आहे, जास्त गडबड होत असेल तसंही मला कमेंट करून सांगा की थोडंसं स्लो घ्या. डेली व्हिडिओ डेली आपण क्लास ठेवायचा का अल्टरनेट डेला ठेवायचा हे सांगा. तुम्हाला जर का थोडासा प्रॅक्टिसला वेळ हवा असेल तर तसंही मला सांगा. आपण काही गडबड करणार नाही, सगळं व्यवस्थित प्रॉपरच शिकावं शिकणार आहोत.
बघा असं तुमचं फिनिशिंग छान आलं पाहिजे. आता इथं तुम्ही थोडंसं सुरुवातीला इथं संपत आल्यानंतर तुम्ही ते थोडेसे थोडं कमी केलं तरी चालतील. दिसताना त्याला आहे आपण जो शेप काढला आहे तोच शेप दिसला पाहिजे. उगीच काहीतरी आपण काढताना लीफ काढला आणि ते दिसताना वेगळंच डिझाईन झाले असं नको व्हायला. ठीक आहे, त्यामुळं वर्क पण आपलं एकदम प्रॉपर आलं पाहिजे, व्यवस्थितच सुंदर असं अगदी बघता बघता क्षणी मग एखाद्याला वाटलं पाहिजे की तुम्ही शिकताय, पण त्याला असं वाटलं पाहिजे की तुम्ही हे शिक म्हणजे शिकून खूप दिवस झालेला आहे तुम्हाला, असं तुमचं फिनिशिंग पाहिजे. तर इथं बघा हा आपला अशा प्रकारे हे आपलं कट बीट्सचं लीफ आपण इथं कंप्लीट केलेलं आहे. कसं आलं आहे मला नक्की कमेंट करून सांगा. अजून तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याच्या बाजूने हे जे आपले जर जरीचा थ्रेड असतो त्याला बॉर्डर जर केली तर हे लीफ तुमचं अजून उठून दिसेल, सुंदर दिसेल. त्यामुळं तुम्ही तसंही करू शकता. ठीक आहे, हे तुम्ही घरी प्रॅक्टिस करा नॉर्मल निडलनं. ही जी निडल आहे ही पाच नंबरची निडल आहे की जी जरदोशीसाठी पण वापरली जाते. तर हे लीफ तुम्हाला कसं वाटलं सांगा. हे आपण कट बीट्सचं लीफ कट बीट्सपासून बनवलेलं आहे. आता आपण जरदोशी बघणार आहोत. तर मग सुरुवातच महत्त्वाची म्हणजे जरदोशी कट कशी करायची. जरदोशी आपण दोन प्रकारे कट करू शकतो. एक स्मॉल साईजमध्ये करतात, एक मिडल साईजमध्ये करतात, किंवा डायरेक्ट जरदोशी पूर्ण आपल्या निडलच्या साईजची पण आपल्याला वर्क करता येते. पण ते आत्ता आपण लगेच शिकणार नाही आणि ते तुम्हाला जमणारही नाही. ते खूप त्याला खूप पेशन्स लागतात, खूप प्रॅक्टिस लागते, खूप सराव लागतो आणि त्या तेव्हाच तुम्ही ते वर्क करू शकता. आता सुरुवातीला आता मी इथं बघा तुम्हाला हे जरदोशी आहे. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला गोल्डन कलर, सगळ्या कलरची जरदोशी तुम्हाला ह्याच्यात मिळू शकते. आता सुरुवातीला तुम्हाला असंच आपण जसं हे कटबीटचं लीफ बनवलं तसंच आपण जरदोशीचं लीफ कसं बनवायचं, त्याची स्टेम चेन कशी बनवायची हे आपण बघणार आहोत. ठीक आहे, याचं सगळ्यात महत्त्वाचं आता हे आपण एक लीफ काढून घेतलेलं आहे. ठीक आहे, जरदोशी आपण इथं जरदोशी वापरणार आहोत. आता सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, आपल्याला पहिल्या सुरुवातीला जरदोशी कट कशी करायची हे आपल्याला शिकायचं आहे. ठीक आहे, तर हे जरदोशी, ठीक आहे, तर हे एकदम एकमेकाला चिकटलेले असते. जेव्हा आपण हे वर्क करतो ना तेव्हा हे थोडीशी अशी हलकी अशी ओढायची असते, अगदी जास्त नाही, नॉर्मल, म्हणजे जे जे तार असतात त्या मोकळ्या होतात. बघा एकदम आपलं आपल्यालाच फक्त थोडंसं कळलं पाहिजे आपण तीच ओढले ओढलेली आहे. अशी जरदोशी तुम्हाला जेवढी वापरायची आहे तेवढी तुम्ही आधी अशी ओढून घ्यायची. ठीक आहे, आता ही किती लांबीवरती कट करायची हे पहिले आपल्याला बघायचं. जेव्हा आपण असं लीफ बनवतो ना तेव्हा, किंवा आपण जेव्हा कधी वर्क करणार आहे तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता समजा हा आपला अर्धा मीटर आहे, इथून इथपर्यंत हा अर्धा मीटर आहे, तर या अर्ध्या मीटरमधून या अर्धा मीटर इथून ही जी ही मोठी लाईन आहे या लाईनच्या पुढं एक लाईन सोडून ही दोन लाईन, म्हणजेच जरदोशी अशी ठेवायची आणि ज-, कट, कट करताना ती एकदम एकाच मेजरमेंटमध्ये आली पाहिजे. हे बघा तुम्हाला ते दाखवते जवळ घेऊन. या लाईनपासून ही जी दोन नंबरची लाईन आहे एवढीच साईजची जरदोशी कट करायची असते. बघा तुम्ही जेवढी जास्त साईजची कट केली ना तर मग त्याच्यानंतर तुम्ही तुमचं फिनिशिंग छान येत नाही. त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला जरदोशी आपण कशी कट करायची हे कळायला पाहिजे. आणि जेवढं तुम्हाला जरदोशी कट करायची आहे तेवढी तुम्ही जसं तुम्हाला मी सांगितलं अशी स्ट्रेच करून घ्यायची. हे बघा. आणि जरदोशी ज्यावेळेस तुम्ही कट करता त्यावेळेस कात्रीने करायची नाही, तर हे कटर यूज करायचं, हे ह्याला ह्या कटरने यूज करायचं. यांना तुम्ही प्रॉपर त्याला फिनिशिंग येते, एकदम कट केलं जातं, त्यामुळे ते ओबडधोबड कट होत नाही. त्यामुळे जरदोशी कट करण्यासाठी कटरचाच यूज करायचा. ठीक आहे. आता समजा मला एक एवढी जरदोशी पाहिजे, ठीक आहे, ही एवढी जरदोशी पाहिजे. आता मी इथून ही जरदोशी कट करून घेणार. केली. आता काय करणार, मी ऑलरेडी त्याला स्ट्रेच करून घेतलेलं आहे, म्हणजे असं असं हे करून घेतलेलं आहे, थोडी मोकळी केलेली आहे. आता मी हे जे दोन टोके आहेत हे एकत्र करणार. ठीक आहे, जसं की तुम्हाला आधी सांगितलं. आता मला इथं काय करायचं आहे, आधी एक लीफ बनवायचा आहे ह्याचा. ठीक आहे, तर मी तुम्ही कुठले, तर मी तुम्हाला ते सांगितलं, तुम्हाला अर्धा सेंटीमीटर जर तुम्हाला मोठं लीफ बनवायचं असेल तर तुम्ही अर्धा अर्धा हे जे अर्धा आहे, छोटं लीफ बनवायचं असेल किंवा छोटी डिझाईन करायची असेल, तुम्ही जे ब्लाऊजवरती डिझाईन करणार त्यावेळेस तुम्ही एवढी जरदोशी कट करा. तुम्हाला थोडंसं जास्त मोठं लीफ बनवायचं असेल तेव्हा तुम्ही थोडीशी मोठी करा, पण तुम्ही साईज एवढी कुठलीही घ्या, पण तुमची एक सगळ्या जरदोशीची कटिंगची साईज तुमची एकच सेमच आली पाहिजे. कमी जास्त जरदोशीची साईज आली तर ते व्यवस्थित येत नाही. आता मी इथं बघा, अशा वेळेस काय करायचं, आधी ह्या दोन जरदोशी मी कट करून घेणार. ठीक आहे, आता समजा मी मला थोडंसं मोठं पाहिजे, आधी काय मला इथं भरीव टाकायचं आहे, म्हणजे मी तुम्हाला एक दाखवते, एक प्रकार दाखवते. आपलं जे लीफ आहे पूर्ण भरीव भरून आलं पाहिजे, त्यासाठी मी आधी काय करणार, इथून इथपर्यंत अशा दोन साईजच्या मला जरदोशी हव्या आहेत, म्हणून मी काय करणार, हे बघा, आपल्याला काय वाटतं, आपण ज्यावेळेस कट करतो त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की आपण खूप छोटं कट करतोय, पण ऑलरेडी ती जर दिसते जरदोशी मोठी असते. ठीक आहे, आता मी दोन कट केले. याचं हे मी कसं वापरणार हे तुम्हाला दाखवते. हे लीफ आपण वेगळ्या प्रकारे, आता हे तुम्हाला कटबीट्सचं लीफ भरी वाटतंच, पण तुमचं जे जरदोशीचं लीफ आहे हे तुम्हाला भरी याव यावं हे असं वाटत असेल तर हे कसं करायचं हे मी तुम्हाला सांगते. तर काय केलं मी आधी, जसं की नेहमीप्रमाणे हा थ्रेड घेतला, ही नीडल घेतली, ही बघू शकता. आता काय केलं मी, इथून आधी मध्य काढूयात आपण त्याचा, ह्या लीफचा हा मध्य काढूयात. ठीक आहे, आता मी काय केलं, इथून नीडलवरती घेतली, हे जी मी कट केलेली जरदोशी होती ही घेतली. त्यानंतर आली इथं. आता मी काय केलं, थोडीशी ही जरदोशी आई मागं सारली आणि इथून ही नीडल बाहेर काढली आणि याला कर्व शेप येऊन द्यायचा. ठीक आहे, आता तीच सेम प्रोसेस मी काय करणार, या बाजूला करणार. त्यांना तुमचं लीफ उठून दिसतं, म्हणजे त्याला फुगीरपणा येतो. त्यानंतर दुसरी जी जरदोशी कट केली आहे ती घेतली, सेम प्रोसेस. त्यानंतर थोडंसं कर्व इकडे ओढून इथून निडल घेतली. ठीक आहे, आता हे जे आपण केलेलं आहे ह्याच्यावरून आपण वर्क करणार आहोत. आता आपलं लीफ कसं येतं आहे हे तुम्ही बघू शकता. आता मी आधी काय करणार, हे छोटे छोटे जे जरदोशी आहेत एक एका साईजमध्ये मी कट करून घेणार आहे. इथं बघू शकता मी अशा जरदोशा ह्या साईजमध्ये कट करून घेतलेल्या आहेत. आता मी काय करणार, जसे सुई मगाशी खालीच आहे ती ती आता सुई मी इथून वरून काढून घेणार. हे जे टोक आहे इथलं इथून, ठीक आहे.
आणि जसं आपण सेम कट बीड्सला केलं तसंच आपण प्रोसेस आता इथं करणार आहोत. हे मी जरदोशी यात घालून घेतली. त्यानंतर त्याची साईज किती लांबीची जरदोशी बघायचं बघा, आणि जिथं जी जरदोशी संपते तिथून मी ही सुई खाली घातली. ठीक आहे, परत सेम प्रोसेस इथेही तसंच तुम्ही करू शकता. तुम्हाला एक जरदोशी घालायची असेल तर करू शकता, किंवा तुम्हाला एका बाजूने जरदोशी करायची असेल तर करू शकता, किंवा तुम्ही दोन्ही बाजूने करू शकता. सेम तुम्ही माझ्यासोबत जरी केलं, तुमच्याकडे जर का जरदोशी आत्ता अवेलेबल असेल आणि तुम्ही आहे अशाच प्रकारे जर का तुम्ही केलात तर तुम्हालाही थोडीशी आयडिया येईल. जर तुम्हाला नाही समजलं तर तुम्ही तिथले तिथे ते करू शकता. हे दो दोन्ही बाजूला आपण जे केलेलं आहे ना त्याच्यामुळं काय होतं, ते जे पान असतं, जे लीफ असतं त्याला फुगीरपणा येतो. जरदोशीचं वर्क तुम्हाला सुरुवातीला यानंच करायला लागणार आहे, कारण तुम्हाला लगेच लगेच ते निडल्सनं जमणार नाही. त्याला एकदम प्रॉपर तुम्हाला प्रॅक्टिस वगैरे करून मग तुम्ही त्याच्यात करू शकता. तर मी हे करून घेते, कारण का व्हिडिओ थोडा मोठा होईल, मग परत तुम्हालाच बघायला बोर होईल. त्यामुळे हे मी असंच करून हे लीफ कंप्लीट करून तुम्हाला दाखवते, तुम्हीसुद्धा असंच करून घ्या. आता इथं बघू शकता मी हे सगळं लीफ बनवून घेतलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी इथं थोडंसं विरळ विरळ हे तुम्हाला लीफ करून दाखवलेलं आहे, कारण तुम्हाला फक्त कळावं की हे कसं करायचं. तुम्हाला जर का अजून हे असं भरीव पूर्ण लीफ पाहिजे असेल तर हा जो स्पेस आहे मधला, हा ह्याच्यामध्ये तुम्ही अजून एक अशा ह्या जरदोशा इथं टाकू शकता. तेव्हा तुमचं एक हे जे लीफ आहे पूर्ण असं फुगीर आणि ग ब भरलेलं गच्च असं भर भरीव तुम्हाला दिसेल आणि ते दिसायला अजून छान दिसेल. तुम्हाला फक्त लक्षात यावं की बाबा आपण हे कसं कुठून घ्यायचं, कसं कुठून सुई घ्यायची, त्यानंतर ती कुठं घालायची, हे तुमच्या जास्त जर का मी खूप जरदोशी घेऊन ते एकदम भरीव केलं असतं तर तो तुमच्या पटकन लक्षात आलं नसतं. म्हणून मी तुम्हाला हे सुटसुटीत एकदम असं पातळ म्हणजे विरळमध्ये तुम्हाला कमीच्यामध्ये दाखवलेलं आहे. तर इथं काय करायचं, आता इथं मी सुई काढून घेतलेलं आहे, हा पूर्ण आपला कंप्लीट झालेला आहे. आणि त्यानंतर मध्ये जर ह्या पा पा पाण्याला जर तुम्हाला देठ घालायचं असेल तर इथं मी अजून एक जरदोशी अशी ही घेतलेली आहे. आता मी काय करणार, हा जो शेवटचा पॉईंट आहे इथून परत जिथपर्यंत जरदोशी आहे, जिथं हा वरचा पॉईंट आला होता तिथून आतमध्ये ठीक आहे, तर हे अशा प्रकारे सेम जसं इथं तुम्ही ह्या जरीच्या थ्रेडनं तुम्ही त्याला बॉर्डर करणार तशीच बॉर्डर तुम्ही याला केली तर तुमचं हे लीफ अतिशय सुंदर दिसेल, त्याला छान असा लुक येईल. तर हे दोन लीफ आपण आज बघितलेले आहेत. एक आपण कटबीटचं हे लीफ बघितलेलं आहे आणि दुसरं जे आहे आपण हे जरदोशीचं लीफ बघितलेलं आहे. आज पहिल्यांदाच आपण पहिलं जरदोशीचंच लीफ बघितलेलं आहे. आता जरदोशीचं तुम्हाला मी स्टेमचं स्टेम कसं करायचं म्हणजे स्टेम स्टिच कशी टाकायची तेही दाख सांगेन आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये फ्लॉवर्स आपण बघूयात. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ जरा आपण खूपच मोठा होतो आहे, तर मी तुम्हाला उद्याच्या ह्याच्यामध्ये जरदोशीचं फ्लॉवर कसं बनवायचं हे तुम्हाला सांगेन. आणि जसं आपण स्टेम स्टिच बनवलं होतं थ्रेडचं, आपण सिल्क थ्रेडचं आणि डोली थ्रेडचं आपण जसं स्टेम स्टिच बनवलं होतं सेम तसंच तुम्हाला जरदोशीचं पण दाखवणार आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा वर्क कराल ब्लाऊजवरती तेव्हा तुम्हाला त्याचा तिथं यूज होईल. तर त्याच्यासाठी आपल्याला जरदोशीसुद्धा अशीच कट करून घ्यावी लागणार आहे, जशी आपण आता ह्या पानासाठी ह्या टाईपमध्ये कट करून घेतलेली. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे दोनच लीफ बघणार होतो. हे कटबीटचं लीफ, हे जरदोशीचं. तुम्हाला अजून याच्यामध्ये काही नवीन नवीन तुम्हाला त्या आयडियाज असतील तर तुम्ही स्वतःसुद्धा ट्राय ट्राय करा आणि तसं करण्याचा प्रयत्न करा, प्रॅक्टिस करा. आणि जर काही अडचण आली तर मला नक्कीच कमेंट करून विचारा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या अजून कोण फ्रेंड्स वगैरे असतील, ताई मावशी वगैरे, त्यांना ज्यांना शिकायची खूप इच्छा आहे अशा ताईंना आपला व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.